नांदगाव शहरातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याची प्रत्येक क्षेत्रात जनहितासाठी आपली छाप सोडणारे, जनतेच्या मनात आपलं कर्तृत्वाची ओळख निर्माण करणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नाना जाधव यांनी आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुम कांदे यांच्या जन्मदिनानिमित्त लाडक्या माता भगिनींसाठी होम मिनिस्टर या विविध खेळांचा मनोरंजन कार्यक्रम शहरात मोठ्या उत्साहाने साजरा करून सौ अंजुम कांदे यांच्यासह महिला वर्गांचं मन प्रसन्न केले. घरातील सातत्यानं मुलं आणि चून या दिवसभर कामाच्या थकव्याने कंटाळलेल्या माता भगिनींना नुकत्याच झालेल्या रक्षाबंधनाचेही निमित्तामुळे विविध खेळ उपलब्ध करून पैठणीचा पाऊस भावाच्या रूपी माहेरची साडी भेट केली आहे आणि लाडक्या बहिणीचा जन्मदिवसही साजरा केला. हे सर्व बघून वेड्या बहिणीची माया बहरून आल्यानं "नाना माझा खरा भाऊ तू ठरला आहेस" अशी शाबासकीची थाप सौ अंजुम कांदे यांनी यावेळी दिली आहे. नाना जाधव यांनी उपस्थितीत मान्यवरांचं स्वागत करून सत्कार केले होते. तसेच सामाजिक शैक्षणिक कार्यातून आपल्या कामाची दखल आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने पुरस्कार अंजुम कांदे यांच्या हस्ते शिक्षिका अनिता जगधणे, पत्रकार प्रज्ञानंद जाधव, पत्रकार विजय बडोधे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात देखील आले होते. तसेच सचिन भाऊजी यांनी विविध खेळ घेऊन महिलांचा आनंद द्विगुणित केला होता. सौ अंजुम कांदे यांचा केक कापून सर्व महिलांनी शुभेच्छा देत गीत गायले होते. यावेळी खरोटे ज्वेलर्सचे कुणाल खरोटे, उपनगराध्यक्ष नितीन जाधव, जगताप सर या कार्यक्रमाला उपस्थित होते. भाग्यवान विजेता बगानींना अंजुम कांदे, कुणाल खरोटे यांनी पैठणी तसेच आकर्षक गिफ्ट देऊन त्यांचा गौरव केला होता. यावेळी सूत्रसंचालन अनंत पवार यांनी केले, तर परिश्रम छत्रपती शाहू महाराज ग्रुपचे सर्व पदाधिकारी सदस्यांनी घेतले होते. शेकडोच्या संख्येने महिलांनी सहभागी होऊन आपले नावे नोंदविले होते आणि कार्यक्रम यशस्वी केला होता. Maharashtra 24 news channel, Nandgaon.